नमस्कार, मी Bharat Sonwane. सर्वप्रथम सर्व पालकांना विनम्र नमस्कार. तर सर्व पालकांना आज एक मी विषय या ठिकाणी सांगू इच्छितो. हा विषय सर्व पालकांसाठी लागू असणार नाही, तर काही पालकांसाठी हा विषय नक्कीच लागू असणार आहे. काय आहे तो विषय? यामध्ये अनेक विद्यार्थी, अनेक पाल्य हे शाळेसाठी निघतात, परंतु शाळेत जात नाहीत किंवा शाळेतील वर्गामध्ये जात नाहीत. तर म्हणजेच ते विद्यार्थी आपला पाल्य हा शाळेत न येता बाहेर इतरत्र कुठेतरी थांबत आहे आणि शाळा सुटायच्या वेळेस ते बरोबर घरी येत आहेत, जेणेकरून पालकांना असा भास होत आहे की आपला पाल्य हा शाळेत जात आहे आणि शिक्षकांना असा भास होत आहे की विद्यार्थी हा घरी आहे. यामुळे काही त्या विद्यार्थ्याच्या भविष्यावर काही परिणाम याचा निश्चितपणे होणार आहे. यामध्ये विद्यार्थ्याला जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम समजणार नाही. त्याचप्रमाणे शाळेविषयी अनास्था निर्माण होणार आहे. त्याचप्रमाणे शाळेची जी गोडी लागणं अपेक्षित आहे ती शाळेची गोडी वरचीवर कमी होईल. त्याचप्रमाणे विद्यार्थी अनेक प्रकारे खोटे बो बोलत आहेत. त्याचप्रमाणे आपल्या पाल्याला वेगळा परिणाम किंवा वेगळी संगत लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व पालकांना एक विनम्र विनंती असणार आहे की आपला पाल्य हा शाळेत जात आहे का नाही याची खातरजमा आपण नियमितपणे करणं गरजेचं आहे. यासाठी आपण सर्व विद्यार्थ्यांना किंवा आपला पाल्य घरी आल्याच्या नंतर आज शाळेमध्ये कोणता भाग झाला या संदर्भामध्ये चर्चा करावी. त्याचप्रमाणे आपल्या पाल्याच्या वह्या ज्या आहेत त्या वह्या आपण नियमितपणे तपासाव्यात, जेणेकरून आज शाळेमध्ये कोणता भाग, कोणत्या शिक्षकांनी काय शिकवलं या संदर्भामध्ये आपण विचारणा करावी. कोणते विषयाचे गुण मिळालेले आहेत का या संदर्भामध्ये संदर्भाने आपण विचारणा करावी. त्याच पद्धतीनं आणखी कोणत्या परीक्षा झालेल्या आहेत का, आज नवीन एखादी कोणती गोष्ट शाळेमध्ये घडली का, या संदर्भामध्ये आपण आपल्या पाल्याशी नियमितपणे सुसंवाद साधावा. त्याचप्रमाणे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांशीही आपण नियमितपणे संपर्कामध्ये राहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला पाल्य हा नियमितपणे शाळेत येत आहे का नाही याची आपली खातरजमा होईल. त्याचप्रमाणे आपण पालक असतील, शिक्षक असतील, आपण सर्वजण मिळून यावर उपाय शोधणं गरजेचं आहे. कारण काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की काही विद्यार्थी अशा प्रकारे वागत आहेत. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना आपण विश्वासात घेऊन त्यांना शाळेमध्ये नियमित कशा पद्धतीने ते येतील, त्यांची समस्या नेमकी काय आहे, ही समस्या जाणून घेऊन आपण त्यावर उपाय या ठिकाणी शोधूया. व त्याच पद्धतीनं आपण सर्व पालकांना आणखीन एक विनंती करणार आहे की जर खरंच आपला पाल्य जर शाळेत अनुपस्थित असेल तर त्या संदर्भामध्ये जेवढे दिवस तो अनुपस्थित होता त्या संदर्भामध्ये नियमित नियमितपणे आपण आपल्या पाल्याजवळ आपल्या स्वहस्ताक्षरामध्ये एक अर्ज लिहून आपण द्यायचा आहे की माझा पाल्य एक दिवस असेल, दोन दिवस असेल, चार दिवस असेल, का गैरहजर होता, त्याचं कारण आपण त्या ठिकाणी लिहून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या पाल्याची स्वाक्षरी असेल त्या अर्जावरती, आपल्या म्हणजे ज्या पालकांनी अर्ज केलेला आहे त्या पालकांची स्वाक्षरी असेल व पालकांनी आपला खाली कॉन्टॅक्ट नंबर त्या ठिकाणी द्यावयाचा आहे, जेणेकरून आपला पाल्य नियमित शाळेत येत आहे का नाही याची आपणाला निश्चितपणे खातरजमा होईल. तर सर्व पालकांना पुनश्च एकदा एक कळकळीची विनंती आहे की आपला पाल्य नियमितपणे शाळेत यावा व तो अभ्यासापासून प्रवृत्त परावृत्त न होता शाळेमध्ये नियमित येऊन तो अभ्यास कसा करेल, त्याला शाळेची गोडी कशी लागेल या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.